ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नवले महाराज यांचे मुलीबरोबरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत. गावामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. तुम्ही आता हा आश्रम बंद करा असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे नवले महाराज आणि इतर आरोपींनी मिळून रमेश घोगरकर यांना शिवीगाळ करून दमदाटी करून लोखंडी टॉमी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील कात्रड इथे घडली आहे. रमेश मच्छिंद्र घोगरकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की रमेश घोगरकर यांनी कात्रड शिवारामध्ये वारकरी शिक्षण संस्थेचा आश्रम टाकला होता. घोगरकर यांनी तो आश्रम सन दोन हजार तेवीस रोजीपासनं गणेश बाळासाहेब नवले यास चालवण्यासाठी दिला होता. पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास रमेश घोगरकर हे सदर वारकरी शिक्षण संस्थेच्या आश्रमामध्ये गेले होते. ते कमलाबाई नवले यांना म्हणाले की गणेश नवले महाराज यांचे मुलींबरोबरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत. गावामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. तुम्ही आता हा आश्रम बंद करा. तेव्हा गणेश नवले महाराज आणि बाळासाहेब नवले यांनी घोगरकर यांना शिवीगाळ केली, दमदाटी केली आणि लोखंडी टॉमी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या घटनेमध्ये घोगरकर हे जखमी झालेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान रमेश मच्छिंद्र घोगरकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश बाळासाहेब नवले महाराज आणि बाळासाहेब सावळेराम नवले या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.